आईच्या मिठीपासून सात वर्ष दूर गेलेला मुलगा आज अचानक समोर उभा राहिला आणि पोलिसांच्या या सरप्राईजने सगळ्यांचेच डोळे पाणावले. सात वर्षांचा शोध, हजारो प्रश्न आणि आज बीड पोलिसांनी दिलेलं उत्तर, आईच्या कुशीत परतलेला तिचा हरवलेला मुलगा. आज त्या आईच्या डोळ्यात आनंदाश्रू का आले? ऐका ही हृदयस्पर्शी सत्य घटना. नमस्कार, मी अनुजा पटाईत आणि तुम्ही पाहताय karyarambh. आईचं काळीज सात वर्षांपासून मुलासाठी झुरत होतं. दरवर्षी दिवाळीत दिवा तर लागायचा, पण त्या माऊलीच्या डोळ्यात प्रकाश नव्हता, कारण पोटचा गोळा दहावीमध्ये असताना घरातून न सांगता निघून गेला होता आणि आता तब्बल सात वर्षांनी तो आईच्या मिठीत परतला. तो क्षण इतका भावनांनी भरलेला होता की त्याला शब्दात मांडणं कठीण. आईचा अश्रूंनी भरलेला चेहरा आणि पोराच्या मिठीतील हुंदका हेच होतं खरं सरप्राईज. आणि हे सरप्राईज दिलं बीड पोलिसांनी, न सांगता न दाखवता, फक्त मायेने. खळवट लिमगाव, तालुका वडवणी येथील राजू काकासाहेब माळी या चोवीस वर्षीय मुलाला दोन हजार सतरा मध्ये नाळवंडी येथे शिक्षणासाठी ठेवलं होतं. पण शिक्षणाचा ताण म्हणा किंवा राग आणि वयात येणाऱ्या उलथापालथींमुळे तो घरातून निघून गेला. कोणाला काहीही सांगितलं नाही. आई वडिलांनी गावागावात, नातेवाईकांकडे, बाजारपेठांमध्ये शोध घेतला, पण राजूचा थांगपत्ता लागला नाही. दोन हजार तेवीस मध्ये पिंपळनेर पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला, पण तरीही तपासात फारशी प्रगती नव्हती. एच टी यूनेही प्रयत्न केला, पण काही यश मिळाले नाही. शेवटी या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेने लक्ष घातलं. एल सी बीचे पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर यांना गुप्त माहिती मिळाली की राजू पुण्यात आहे. पोलिसांनी तात्काळ पथक तयार करून त्याचा शोध सुरू केला. पुण्यातील एका कामगार वस्तीत त्याचा शोध लागला. त्याला विश्वासात घेत बीडला आणलं गेलं. शुक्रवारी सकाळी तो बीडमध्ये पोहोचला, पण याची कल्पना त्याच्या पालकांना नव्हती. त्यांना तपासासाठी माहिती हवी आहे या कारणाने पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावण्यात आलं. पोलीस अधीक्षक navneet kanwat, अपर अधीक्षक सचिन पांडकर तसेच संबंधित अधिकारी यांच्यासमोर चर्चा सुरू असताना दरवाजा उघडला आणि समोरून राजू आत आला. क्षणभर आई आणि मुलगा एकमेकांकडे पाहतच राहिले आणि मग क्षणात राजू धावत आईच्या मिठीत पडला. हुंदका अनावर झाला. न बोलता अनेक गोष्टी सांगणारा हा क्षण होता. आई, आजोबा, नातेवाईक सगळे गहिवरले. एक पोलीस अधिकारी म्हणाले, हे आम्ही पहिल्यांदाच अनुभवलं आहे. यावेळी सर्वांचे डोळे थिजले होते, सर्वांचं मन भरून आलं होतं. राजूने पुण्यात सुरक्षा रक्षक म्हणून नोकरी केली. पुढे वेल्डिंगचे काम शिकून तो गुजरातमध्येही गेला. काही वर्षांनंतर तो परत पुण्यात आला आणि त्याच वेळी त्याचा पत्ता पोलिसांना लागला. या शोध मोहिमेचा शेवट हा फक्त पोलिसी कारवाईचा नव्हता. हा फक्त एका घराला पोर परत मिळाल्याचा क्षण नव्हता, तर सात वर्षांच्या वेदना, काळजी आणि अश्रूंवर अखेर आनंदाची फुंकर घालणारा हा क्षण होता. पोलिसांच्या या प्रयत्नाने एका आईच्या हृदयातील पोकळी भरली आणि एका घराला पुन्हा संपूर्णत्व मिळालं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. karyarambhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.